नमस्कार शेतकरी मित्रांनो, DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर रेशन कार्ड असणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर छत्रपती संभाजीनगर व तसेच अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल किश केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना थेट रक्कम हस्तांतरित योजनेद्वारे देय असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत जी रक्कम रेशन कार्ड धारकांना डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्येच होती त्या रकमेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तो काय बदल झालेला आहे ए टू झेड माहिती या गुन्ह्यामध्ये बघू. तर हा महाराष्ट्र शासनाचा एक जून दोन हजार चोवीस रोजी जी आर प्रसिद्ध झालेला आहे. या जी आरमध्ये मी काय महत्त्वाचे पॉईंट आहेत ते सांगतो तुम्हाला. तर हे सदर बाबीमध्ये शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना अन्नाऐवजी थेट रोख रक्कम डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करून शासनाचा निर्णय आणि करण्यात आला. त्यानुसार राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्मग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल म्हणजे केशरी शिधापत्रिक धारक शेतकरी लाभार्थ्यांना महिना जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नाऐवजी प्रति महिना एकशे पन्नास रुपये इतकी रोख रकमेचा थेट हस्तांतरित केले जात होते. एकशे पन्नास रुपये त्यांना आधी येत होते. तर मध्ये आता त्याच्यामध्ये सुधारणा काय केलेली आहे ते सांगतो. तर सुधारणामध्ये त्यांनी सांगितलेले आहे की जे छत्रपती संभाजीनगर जे बा आहेत आत्मग्रस्त शेतकरी ग्रस्त चौदा जिल्ह्यानुसार त्यामध्ये दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट झालेल्या ए पी एल किशा केशरी शिधापत्रिक धारक शेतकरी लाभार्थ्यांना महिना एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत प्रति महिना लाभार्थी एकशे सत्तर रुपये म्हणजे तुमच्या कुटुंबातील जेवढे व्यक्ती असतील एकशे सत्तर रुपये त्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही करा, इतकी रक्कम त्यांच्या आधार संलग्न बँक खात्याशी थेट हस्तांतरित करण्यात येणार आहे. तसेच ही रक्कम डी बी टी मार्फत त्यांच्या अकाउंटमध्ये पाठवण्यात येणार आहे. तसेच ही जी आर ही मागच्या वेळी त्यांनी फॉर्म चालू केले होते, तर फॉर्म कसा भरायचा मी फॉर्म डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तो फॉर्म तुम्ही डाउनलोड करून त्याला बँक पासबुक आणि रेशन कार्ड झेरॉक्स जोडायची. मी तो फॉर्म तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि टेलिग्राम चॅनलवर पाठवतो, तिथून तुम्ही लगेच बघा आणि डाउनलोड करून बघा. असा महत्त्वाचा व्हिडिओ होता, सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो.